हॅलो फ्रेंड्स, सध्या उन्हाळा हा तीव्र गतीने वाढत चालला आहे. तर या वाढत्या उन्हामुळे आपल्या शरीराला कुठल्याही प्रकारची हानी होऊ नये किंवा उष्माघातासारखा त्रास होऊ नये, त्यासाठी आपण काही पदार्थाचे सेवन करणे आवश्यक आहे, जेणेकरून आपले शरीर हायड्रेट राहू शकते आणि त्याचप्रमाणे आपल्या शरीराला थंडावा देखील मिळू शकतो. तर हे पदार्थ कोणते आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही नक्की व्हिडिओ एंडपर्यंत बघा. सर्वात पहिला पदार्थ म्हणजे काकडी. काकडीमध्ये 90% पाणी असते. काकडी शरीरासाठी अत्यंत पौष्टिक असून त्यातील अँटीऑक्सिडंटमुळे रक्तदाबावर नियंत्रित ठेवण्यास मदत होते. त्याचप्रमाणे काकडी खाल्ल्याने शरीराला पाण्याची कमतरता भासत नाही. दुसरा पदार्थ पुदिना. पुदिना त्याच्या थंड प्रभावासाठी ओळखला जातो. काकडीप्रमाणे पुदिना देखील त्वचेला मॉइश्चरायझर करण्यासाठी उपयुक्त आहे. पुदिन्यापासून बनवलेले पेय उष्णतेपासून आपल्याला आराम देतात. तर तिसरा पदार्थ आहे टरबूज किंवा खरबूज. उन्हाळ्यात सर्वात जास्त खाल्ले जाणारे फळ म्हणजे टरबूज व खरबूज. ते चवीला चांगले असण्यासोबतच आरोग्यदायी देखील आहेत. या दोन्ही फळामध्ये पाण्याचे प्रमाण चांगले असते, त्यामुळे शरीरातील पाण्याची कमतरता दूर होतेच. तसेच त्यामध्ये फायबरचे प्रमाण चांगले असते, जे पचनसंस्था निरोगी ठेवते. चौथा पदार्थ म्हणजे नारळ पाणी. नारळ पाणी आपल्या त्वचेला हायड्रेट ठेवते, तसेच शरीरात पाण्याची कमतरता असल्यास ती भरून काढण्यास मदत करते. आणि उन्हाळ्यात आपली एनर्जी फारच डाऊन होऊन जाते, तर ती नारळ पाणी घेतल्याने द्विगुणित होते. तसेच नारळ पाणी पचनास देखील मदत करते, कारण यामध्ये फायबर आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे पोटाच्या समस्या देखील दूर होतात. पाचवा पदार्थ आहे दही ताक. उन्हाळ्यामध्ये दही ताक हे आपल्या शरीरासाठी अमृतासमान आहे. प्राचीन काळापासून जेवणासोबत दही ताक वाढण्याची पद्धत आहे. ताकामुळे आपल्या शरीरातील टॉक्सिन्स अर्थात विषद्रव्य बाहेर टाकली जातात. शरीरातील उष्णतेचा दाह देखील कमी करण्यासाठी दही ताक खूप फायद्याचे आहे. तर फ्रेंड्स, उन्हाळ्यात आवर्जून या पदार्थाचे सेवन करा, जेणेकरून उन्हाळ्यात तुमच्या शरीराचे संरक्षण होऊ शकते. आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. Thank you.